माजी नगरसेविका मृणाल पेंडसे यांच्या वतीनं सन 2019मध्ये सभागृहात अनधिकृत होर्डिंग्सचा मुद्दा मांडला होता आणि त्यावेळेला प्रशासनाकडून अहवाल मागवून त्वरित कारवाई करू असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर अनेक वेळेला त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला, पण प्रत्येक वेळेला काही ना काही कारणं देऊन टाळण्यात आलं होतं. नुकतेच घाटकोपर इथे अनधिकृत होर्डिंग्ज दुर्घटनेत अनेक जणांचे जीव गेले. आपण ठाण्यात अशा दुर्घटनेची वाट बघतोय का? ठाण्यात जागोजागी अनधिकृत होर्डिंग्ज उभारलेले आहेत. या सगळ्याला कोण परवानगी देतं आहे? याची संख्या किती आहे? ही माहिती नागरिकांना कळणं गरजेचं आहे. यात पालिकेचं आर्थिक नुकसान देखील होत आहे. यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. सदर आशयाचं निवेदन ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांना देण्यात आलंय आणि येत्या 8 दिवसात अनधिकृत होर्डिंग्ज हटवण्याबाबत योग्य ती कारवाई करावी, अन्यथा ठाणे महापालिका मुख्यालयाच्या गेटवर ठिय्या आंदोलन करण्यात येईल असं सांगण्यात आलंय. अधिक माहिती माजी नगरसेविका मृणाल पेंडसे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
जसं मी म्हटलं की इतके होर्डिंग उभे राहतात आणि हे अधिकाऱ्यांना दिसतच नाही किंवा महापालिकेला कळतच नाही असं होणं तर शक्य नाहीये. म्हणजे यांचा साटलोटा आहे का, ह्याच्यावरती कोणाचा वरदहस्त आहे का, कोणाच्या आशीर्वादाने होत आहे हे मला माहिती नाहीये. पण जर ह्या चुकीच्या गोष्टी घडतायत तर त्याला आम्ही नक्कीच विरोध करणार आणि ठाणेकर त्यांची सुरक्षा ही आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आमची हीच मागणी आहे की अनधिकृत होर्डिंगवरती ताबडतोब कारवाई सुरू करा आणि ठाणेकरांसमोर हे नक्की सांगा की अनधिकृत होर्डिंगची संख्या किती आहे ते, कारण यामध्ये महापालिकेचा महसूल तर बुडतोच, पण त्याचबरोबर लोकांच्या जीवाची यांना पर्वा आहे की नाही हा पण आमचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे कडक कारवाई तर झालीच पाहिजे आणि जर कोणी अधिकारी या सगळ्याला पाठीशी घालत असतील तर त्यांच्यावरती देखील कडक कारवाई पालिकेने केली पाहिजे.
मॅडम, आता होल्डिंग बद्दल काय मत आहे?
कुठलेही होर्डिंग आपण कशासाठी लावतो की जाहिरात करण्यासाठी, पण त्याचा जर कुठल्याही प्रकारच्या होर्डिंगनी जर नागरिकांना त्रास होणार असेल तर अशा सगळ्या होर्डिंगना आमचा विरोधच असेल. त्याच्यामुळे जे तुम्ही म्हणताय की लाईटवाले होर्डिंग, त्याचा जर सामान्य जनतेला त्रास होत असेल तर तेही ताबडतोब काढून टाकले पाहिजे.
मॅडम, शेवटची भूमिका काय असणार आहे जर या होर्डिंगवरती कारवाई महापालिकेने केली नाही तर?
आता आज आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, त्यांना विनंती केलेली आहे की 8 दिवसात अनधिकृत होर्डिंगची संख्या तुम्ही जाहीर करा आणि 8 दिवसाच्या आत ठाण्यातले जितके अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावरती कारवाई सुरू करा. आणि त्यांनी आता त्यांना मी इशारा देते की त्यांनी जर या होर्डिंगवरती कारवाई सुरू केली नाही तर 8 दिवसानंतर महापालिकेच्या बाहेर बसून आम्ही ठिय्या आंदोलन सुरू करणार.